Welcome. ज्याची आतुरतेनं तुम्ही वाट पाहत होता त्या कोणत्या तीन स्टेप आहेत की माझा बिझनेस हा मला ऑटोमेशनला घेऊन जायचा आहे तर खरं, मात्र त्यासाठी मला काय काय करावं लागेल हे नोट डाऊन करू शकता तुम्ही. आपल्याला स्वतःवरती काम करणं गरजेचं आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या बॅचेस आपल्या झालेल्या आहेत आणि या बॅचेसच्या माध्यमातून पहिली स्टेप मित्रांनो आपल्याला करावी लागते ती स्वतःला डिजिटल बनवण्याची. दुसरी स्टेप आहे ती आपल्या बिझनेसला ऑफलाईन कडून ऑनलाईनला घेऊन जाण्याची आणि नंतर आपण ऑटोमेशनला जाणार आहे. बघा आता या तीन स्टेप कोणकोणत्या आहेत आणि त्याच्यामध्ये काय काय करावं लागणार आहे. पहिली गोष्ट आहे, पहिली स्टेप आहे आपल्याला स्वतःला डिजिटल बनवणं. आपला स्वतःचा एक ब्रँड तयार करण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. आपल्याकडून लोक मटेरियल घेतील कधी, जर आपला ट्रस्ट वाढवला, आपल्या प्रॉपर डिझायनिंग चांगल्या केल्या, लोकांना व्हॅल्यू दिली, स्ट्रॅटेजी त्याच्यासाठी चांगली ठरवली, अगदी लोगो कसा बनवायचा आहे, प्रॉपर डिझायनिंग कसं करायचं आहे, कंटेंट कसा करायचा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं शिकवल्या जातात. तुमची आयडेंटिटी प्रॉपर करून दिली जाते. ऍडव्हर्टायझिंग नक्की कशी करायला पाहिजे हे शिकवलं जातं. आणि मार्केटिंग काल आपण शिकलोय, सुरुवात केलेली आहे, आता डिजिटल मार्केटिंगला सुरुवात होते आणि यामुळं नुसतंच मार्केटिंग करून आता चालणार नाही. डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग कसं करायचं हा पार्ट या ब्रँडिंग मध्ये तुमच्याकडून करून घेतला जातो. यातला आज एक टॉपिक, एक पार्ट, त्याचा सॅम्पल तुम्ही फक्त पाहिला कशा पद्धतीने करता येतं. मात्र हे सगळे टाईप तुम्हाला प्रॉपर करून तुमचा ब्रँड विकसित केला जातो. ही पहिली स्टेप आपल्याला करावी लागेल. त्याच्यानंतर दुसरी स्टेप काय आहे, आपल्याला आता सध्या आपलं ऑफिस किंवा आपला बिझनेस हा ऑफलाईन लेवलला जर असेल तर या दुसऱ्या स्टेपमध्ये हा बिझनेस आपल्याला ऑनलाईन वरती घेऊन यायचा आहे. म्हणजे ऑनलाईन वरती लोकांनी बाय केलं पाहिजे आणि ऑफलाईन वरती आपण त्यांना सेल केला पाहिजे. क्या बात आहे. बघा इथं ऑनलाईन वरती त्यांनी काय करायचंय, बाय करायचंय, खरेदी करायची त्यांनी, आणि ऑफलाईनला आपण काय करायचंय, आपण करायची विक्री. म्हणजे नाण्याच्या दोन्ही बाजू कोणाच्या असतील, आपल्याच असतील. हेड पडला काय आणि टेल पडला काय, छापा पडू नाही तर काटा पडू, आपल्याकडेच कस्टमर आला पाहिजे. ही यंत्रणा कशी लावली जाते हे आपल्याला या कोर्समध्ये प्रॉपर शिकवलं जाणार आहे. इथपर्यंत मला वाटतं तुम्हाला विषय क्लिअर असावा. आता तिसरा प्रकार याच्यामध्ये जो आहे, हे करताना तुम्हाला पुढच्या स्टेपला ज्यावेळेला तुम्ही याल तर इथं तुमचा बिझनेस हा ऑटोमेशनला येणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल की ऑटोमेशनला आल्यानंतरचं चित्र काही कळलंच नाही सर आम्हाला. आता जर तुमची ही लेवल पास झालेली असेल किंवा याच्या अगोदरची ही लेवल तुमची क्लिअर झालेली असेल, तुमचा ब्रँड विकसित झालाय, तुमचं डिझायनिंग चांगलं आहे, तुम्ही व्हॅल्यू लोकांना कशी द्यायचं हे शिकलाय, स्ट्रॅटेजी काय करायची हे शिकलाय, लोगो पासून ते प्रॉपर डिझायनिंग पर्यंत, ट्रस्ट बिल्ड पर्यंत तुमची सगळी यंत्रणा लागलेली आहे, प्रॉपर ऍडव्हर्टायझिंग होते, प्रॉपर मार्केटिंग तुमचं ऑटोमेशनच्या लेवलला जायला लागलेलं आहे, लोक ऑनलाईन बाय करतायत आणि तुम्ही ऑफलाईन पण सेल करताय. आता या गोष्टी जर तुमच्या सिस्टीमनं करायला लावायला सुरुवात केली तर तुमची अवस्था काय राहील? तुमच्या मिशन बोर्डवरती, विजन बोर्डवरती टास्कच राहणार नाहीत, कारण तुमचं काम हे पूर्णपणे सिस्टीम करेल. आणि तुम्ही फक्त या चित्राकडे लक्षात ठेवा, हे चित्र डोळ्यामध्ये साठवा की तुम्हाला या पद्धतीनं तुमचे आलेले लीड्स, होणारं कन्व्हर्जन आणि तुमच्याकडं येणारा मोबदला म्हणजेच जो काही सेल आहे तो फक्त तुम्हाला चेक करत बसावा लागेल. यामध्ये तुम्हाला न बोलता मार्केटिंग शिकवलं जातं. याला ऑटोमेशन विथ चॅट जीपीटी पासून आपण सुरुवात करत असतो. हा ऑनलाइन कोर्स तुमच्यासाठी आहे. या दोन दिवसांच्या चॅलेंजमध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी फक्त इंट्रोडक्टरी शिकणार आहात, काय केलं जातं याचे काही सॅम्पल्स बघणार आहात, मात्र ते तुमच्यासाठी किती उपयोगाचं असू शकतं ही खात्री तुम्हाला नक्की पटेल. त्याच्यामधून तुमचे बेनिफिट्स काय होणार आहेत हे तुम्हाला कळेल. आणि हा कोर्स मी म्हणतो इथं आज उपस्थित असणाऱ्या सगळ्यांसाठी आहे. कारण माझं पहिलं म्हणणं असतं की तुम्ही तुमचा बिझनेस मोठा करा, जो कुठला करताय तो बिझनेस पहिला मोठा करा स्वतःला. त्याच्यासाठी या स्टेप मधनं एकदा कंटिन्युएशन मध्ये तुम्ही आणलं तर इथं तुम्हाला जर तुमच्याकडे बिझनेस आहे तर त्याला डिजिटल बनवा, आणि ज्यांच्याकडे बिझनेस काहीच नसेल त्यांच्यासाठी तर खूप मोठी पर्वणी Mahashala देते, कारण मार्केटमध्ये आता सगळ्यांना डिजिटल मार्केटिंगची गरज आहे. कोणाला ग्राहक नकोय मला सांगा? कुठल्या इंडस्ट्रीला ग्राहक नकोय? एज्युकेशन वाले म्हणतात आम्हाला ग्राहक पाहिजे, डॉक्टर म्हणतायत आम्हाला ग्राहक पाहिजेत, वकील म्हणतात आम्हाला ग्राहक पाहिजेत, ऑटोमोबाईल वाले म्हणतायत ग्राहक पाहिजेत. अगदी मंडईवाल्यापासून ते सोनं विक्रीपर्यंत कोणालाही प्रत्येक व्यावसायिकाला ग्राहक पाहिजेत.
आणि त्याला त्याचा व्यवसाय सोडून हे सगळं करायला शिकायला वेळ नाही, तर मग तुम्हाला शिकायला काय हरकत आहे आणि त्याला ही सर्व्हिस द्यायला काय हरकत आहे? अगदी तुमच्या घरापासून तुम्ही याला ग्राहक ऑटोमॅटिकली मिळतात, जायची गरज नाही, शोधायची गरज नाही. कसं करायचं हे तुम्हाला आम्ही प्रॉपर शिकवतो, तुम्ही इतरांची कामं करून देऊ शकता. ज्या व्यावसायिकांना वेळ नाहीये त्यांना ते कामं देतायत मार्केटमध्ये, त्यांची कामं तुम्ही करून घ्या. पहिलं आमचं म्हणणं असं की एक जर तुमचा व्यवसाय असेल तर हे एकदा तरी तुम्ही शिका. पण ज्या लोकांना खरंच वेळ नाहीये त्या लोकांना रेडीमेड तुम्ही देऊ शकता. ही यंत्रणा दोन्ही बाजूंनी दोन्ही लोकांसाठी आहे, आज जे उपस्थित आहेत त्या सगळ्यांसाठी आहे. मग यामध्ये तुम्हाला आम्ही ऍडव्हर्टाईज करताना काही नियम सांगतो की तुम्ही विकायचं कसं हे शिकूच नका. ग्राहकांना तुमच्याकडून विकत घेण्यास भाग कसं पाडायचं हे तुम्ही शिका, कारण त्यांनी स्वतः येऊन तुमच्याकडनं खरेदी केली पाहिजे. इथपर्यंत त्याला व्हॅल्यू जर आपण दिली तर गरज दोन टक्के आपल्यापेक्षा त्याला जास्त आहे, तो या गोष्टी घेणार आहे. आणि यामध्ये जास्तीत जास्त उद्योजकांनी आतापर्यंत सहभागी झालेले आहेत. डिजिटल हे होणं प्रत्येकाला कंपल्सरी झालेलं आहे. याच्यातून तुमचा व्यवसाय तर निश्चितच वाढतो, मात्र तुमचा रिपर्चेसचा पण जो काही क्राऊड आहे तो पण वाढतो. हा पण रिझल्ट आतापर्यंत आपल्याकडे आहे. कारण त्या व्यक्तीला जर तुम्ही सर्व्हिसेस वाढवल्या, तुमचा बिझनेस तुम्ही ऑटो पायलटच्या दिशेने घेऊन गेला, डिजिटल मार्केटिंग प्रॉपर ज्यावेळेला तुम्ही करताय त्यावेळेला एक तर ग्राहकाचा वेळ वाचतो, त्याचे श्रम वाचतात, त्याला आपल्याला योग्य किमतीमध्ये सेवा घरपोच देता येते. आणि वाईस वर्सा हे सगळं आपण डिजिटलला आल्यामुळं आपल्याला वन टू वन करण्याची गरज पडत नाही. दहा लोकांना समजून सांगा आणि त्याच्यानंतर त्यातल्या दोन लोकांबरोबर आपण डील क्लोज करण्यासाठी त्यांच्या मागे लागा. याच्यापेक्षा मी म्हणतो त्या आठ लोकांना फक्त मेसेज पाठवा ना, त्यांना वाटेल त्यावेळेला ती लोक रिकनेक्ट होतील आणि पुढे येतील. त्यातले दोन लोक तर तुमच्याकडनं घेणारच आहेत. एक आहे की ज्याला नवं ते हवं पाहिजे असतं, तो तुमची जाहिरात बघितल्या बघितल्या घेणार. दुसरं आहे की त्याला आत्ता गरज आहे, तो घेणार. दहा पैकी रोज दोन डील जर तुमच्या क्लोज झाल्या, काय वाईट आहे? आणि यासाठी तुम्हाला आठ लोकांबरोबर बोलायचंच नाही असं मी सांगतोय. ती सिस्टीम कशी रन करते ते तुम्ही बघितलंय.
आता त्या आर्टला सोडून द्यायचंय का? तर नाही. त्या आर्टला कन्व्हर्जन मोडमध्ये टाकावं लागतं, ड्रीप मार्केटिंगमध्ये टाकावं लागतं, पुन्हा पुन्हा टार्गेटिंग करावं लागतं. रिटार्गेटिंगच्या रूल प्रमाणे त्यांना पुढं पुन्हा कसं घेऊन यायचं, की जसं आता तुम्ही बघितलं की मागील बॅचचे पण स्टुडंट इथं बसतात, त्यावेळेला काही कारणानं त्यांना घेता आलं नाही ऍडमिशन किंवा नाही वेळ देता आला, ते पुन्हा टार्गेट आम्ही त्यांना ज्यावेळेला फिक्स केलं त्यावेळेला त्यांना पुन्हा एकदा पुढच्या बॅचचा रिपोर्ट गेला, पुढ्या पुढच्या बॅचची इन्व्हिटेशन गेली, काय चाललंय त्याचे फोटोग्राफ्स गेले, काय करतायत त्याचे लोकांचे अभिप्राय गेले, ते लोक पुन्हा कनेक्ट झाले. हे पुन्हा पुन्हा कनेक्शन आपल्याला चालू ठेवायचंय. एका याच्यामध्ये सगळेजण आपल्याकडे येणार नाहीयेत. जोपर्यंत आपला ट्रस्ट बिल्ड होत नाही तोपर्यंत आपल्याला हे प्रोसेस सातत्यानं चालूच ठेवावी लागते, याला आपल्याला कमी करता येत नाही. आणि या स्टेप आपल्याला पुढे कशा करायच्या, आपल्या सिस्टीमला कसं कामाला लावायचं, याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला मार्केटिंगचा या कोर्समध्ये दिला जातो. या दोन दिवसामध्ये सॅम्पल तुम्ही चेक केल्यानंतर ऍक्च्युली काय शिकवलं जाणार आहे, कसं सर शिकवतात, मला करता येतं का, बरं मला आज करता आलं नाही, इतरांना करता आलं का, ज्यांनी खरंच प्रॅक्टिकल केलं त्यांना जर ते जमलं असेल तर मला का नाही जमणार. आणि आमची सपोर्टची टीम तुमच्याकडनं हे सगळं करून घेत असते. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला कोणापर्यंत पोचायचं आहे हे पहिल्यांदा ठरवणं गरजेचं असतं. ग्राहकांचा प्रवास आपल्याला सेट करणं गरजेचं आहे, ग्राहकांचा प्रवास समजून घेणं गरजेचं आहे, आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला मार्केटिंगचं लक्ष सेट करावं लागतं. तर काय काय शिकवलं जाणार आहे आणि कसं करावं लागणार आहे बघूयात आपण नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thank you, thank you.